बचत गटाच्या सदस्य महिलांना लाखो रुपयांची फसवणूक करून महिला तिच्या पती व तीन मुलांसह पसार. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथील घटना. सोमवारला ही बाब लक्षात येताच बचत गटाच्या महिला धडकल्या शेंबाळपिंपरी पोलीस चौकीवर. ती महिला कर्जाची रक्कम घ्यायची व हप्तेही भरायची असे या चोर जोडीने काही महिने इमानदारीने काम केल्यामुळे महिलांचा विश्वास संपादन करण्यास जोडी यशस्वी ठरली. त्यानंतर आपले काम पसरवीत या महिलाने चारशे ते पाचशे महिलांची रक्कम घेतली व नामांकित फायनान्स कंपनीचे सुद्धा फसवणूक करत हप्ते न भरताच रातोरात पसार झाले. पसार झालेल्या महिलेचे नाव सलमा परवीन शेख मुजाहिद व तिच्या पतीचे नाव शेख मुजाहिद शेख वाहिद असे आहेत. चला तर पाहूयात यातील काही क्षण.
तू काय करतो आता नवा कारनामा?
तो लोग बोल रहे उसका नाम नको डालो.
पाहिजे ना एवढे मेंबर आहात ते. हे काय माय माय
देते ना हमको यवतमाळ नहीं
याला का रिपोर्ट
बात करते हम.
आ?
ते बाईचं नाव घेऊ नका म्हणजे थोडं थोडं जमते.